हॅलो फ्रेंड्स वेलकम बॅक टू अवर चॅनल तर आज आम्ही आलो आहे दादाकडे कारण की तो चालला आहे रिटर्न स्वीडनला तर तो एक महिन्याकरता आला होता आणि हा केक कशासाठी तर त्याचा बर्थडे आहे ट्वेंटी फर्स्ट मेला तर तो इथे नाही राहणार म्हणून वहिनी पहिलेच प्री बर्थडे सेलिब्रेशन करू केलेलं आहे तर त्यासाठी तुम्ही बघा पूर्ण व्हिडिओ आणि चॅनलला लाईक्स ला, ला, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा हॅपी बर्थडे

সেয়় দ্র খাই কাইরাও হাইডিলে চারে কোলেপা কোগে मामासोबत नाही चालला तू गेला का मामा तू का नाही गेला कोण कोण गेला मामा मी मी मामा गेला का मग तू का नाही गेला तू का नाही गेला कोण कोण गेला बेटा कोण कोण गेलं तू कुठे चालला मग आता तू कुठे चालला इथे या घरी चालला का तुझं घर आहे हे तुझं घर कोणतं आहे हे तुझं घर आहे बर

नाही बाबा नाही आहे बाबा हे बाबा अरे बाबा माहित आहे ना बाबा तुझे बाबा बाबा कर ना उठे जाते आता बाबा <laughs> बाबा <laughs> बाबा <laughs> बाबा मला